बऱ्याच दिवसापासून राज्यातील महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो काही एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे याच्या प्रतीक्षेमध्ये होत्या आणि याच्या संदर्भात आता महत्त्वाची अपडेट आलेली आहे. याची जी काही तारीख आहे ते फिक्स करण्यात आलेली आहे. आजपासून ला पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा दहावा हप्ता जमा करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. दिवसापासून बऱ्याच लाडक्या बहिणीच्या मनामध्ये प्रश्न पडत होता की या महिन्याच्या हप्ते या महिन्याचा जी काही हप्ता आहे ते मिळणार की नाही मिळणार. शेवटी अखेर जे आहे ते आता या जे काही हप्ता वितरणासाठी मुहूर्त ठरलेला आहे आणि लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे जे काही पैसे आहे ते दहाव्या हप्त्याचे लवकर आता या ठिकाणी जमा होणार आहे. या ठिकाणी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेली आहे. माहिती नेमकं सांगण्यात आलेली आहे या पोस्टमध्ये, त्याबद्दलची माहिती पाहूया. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. आणि आता हे जी काही प्रक्रिया आहे ते पुढील दोन ते तीन दिवस इथे चालणार आहे आणि दोन तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे जी काही रक्कम आहे पंधराशे रुपयाची ते जमा करण्यात येणार आहे. एप्रिलचा हप्ता आहे. दरवेळेस जे आहे हे एकतर चालू महिन्यामध्ये दिला जातो किंवा मग दोन महिन्याचे एकत्र दिले जातात, परंतु एप्रिल महिन्यामध्ये हे जे काही हप्ता आहे ते वितरित झालेला नाही काही कारणामुळे आणि त्यामुळे आता हे जे काही मेमध्ये या याचं जे काही वितरण आहे ते होत आहे. आता यामध्ये हे वित हप्त्याचं वितरण होत असताना बऱ्याच लाडक्या बहिणींचं जे काही आहे या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहे, पडताळणी झालेली आहे त्यामुळं. आणि अशा पद्धतीने आता हे एप्रिल महिन्याचं बऱ्याच जी काही लाडक्या बहिणी आहे याच्या प्रतीक्षेमध्ये होत्या की एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. तर आता फायनली याचा जे काही मुहूर्त आहे ते ठरलेला आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये आजपासून काही जणांच्या खात्यामध्ये आजपासून सुद्धा जमा जी काही हप्ता आहे तो जमा होऊ शकतो. अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.